महानगर पालिकेने काॅन्ट्रॅक दिलेल्या कंपनीच्या हलगर्जीपणामुळे वारंवार या ठिकाणी आग लागते. या आगीतून निघणाऱ्या धुराच्या लोटामुळे आजूबाजूच्या लोकवस्त्यामध्ये राहणाऱ्या नागरिकांनी याचा नाहक त्रास सहन करावा लागतो. कचरामुळे दुर्गंधी तर पसरतेच, पण या ठिकाणी वारंवार लागलेल्या आगीच्या धुरामुळे तेथील रहिवाशांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे, असे येथील नागरिकांचे म्हणणे आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.